काय नक्की आनंद काय मिळतो यातनं बैलगाडीतनं?
काय ना, आपलं एक समाधान वाटतं नंदीला सांभाळल्यामुळं आणि त्यामुळं ओळखी होतात, त्यामुळे वेळ जातो.
हा. हा. हा, एक वेगळाच आनंद आहे.
एक प्रकारचा वेगळाच आनंद भेटतो.
आता बैल बघताय तुम्ही, तुम्हाला कुठला बैल आवडतो जास्त?
बकासूर, बलमा आणि सर्जा आणि मथुर आणि एक पिस्टल.
हा. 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 मंडळी, जय जवान जय किसान. आजची मुलाखत एक वेगळी असणार आहे. आज आपण 300 किलोमीटर लांब आलेलो आहे, 250-300 किलोमीटर साताऱ्यापासून सोलापूरमध्ये आलेलो आहे. एक असा व्यक्ती की बैलगाडी क्षेत्र आणि कुस्ती याच्यावरती अतोनात प्रेम करणारा. एक 8 दिवसातलं घरच्या व्यक्ती जेवढं मला फोन करून विचारत नाही तेवढं फोन करून विचारणारे म्हणजे आपल्या सोलापूरचे महापौर, उपमहापौर विष्णू निकंबे साहेब. आज त्यांच्या आपण घरी आलेलो आहे, सोलापूरला आलेलो आहे. एक प्रेम असतं माणसाचं, त्या प्रेमापोटी आपण या ठिकाणी आलेलो आहे. दादा नमस्ते सर्वात प्रथम की आपण माझ्या चॅनेलला एकदम प्रेम दिलं भरभरून की म्हणजे मला बोलण्यासारखा शब्द नाही.
नमस्कार नमस्कार.
काय आपला प्रवास कसा, पैलवान तुम्ही किंवा बैलगाडी क्षेत्राचं कसं वेळ?
तुम्हाला सांगू, मला पहिले कुस्तीचा नाद होता. मग कोल्हापूर, सांगली, सातारा भागात कुस्त्या खेळत असताना ना, तिकडं बैलगाड्या शर्यत जत्रेत मी पाहत होतो. मग त्यामुळं माझ्या घरची बी बैल चांगली होती, शेती बी आहे आणि त्यामुळं मला बैलांचा, खिलार बैलांचा खूप नाद. एक प्रकारचे वळू बैल बघणे, सांभाळणे, त्यामुळे ते बैलगाडी क्षेत्राकडे मी बी वळलो, कुस्ती करत बैलगाडी. त्यामुळे महाराष्ट्रातले बैलगाडी शर्यत कुस्ती हे फेमस खेळ आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, बारामती, मुंबई, कल्याण, ठाणे, पनवेल, पुणे इथे बैलगाडीला खूप प्रोत्साहन आहे.
आता तुम्ही तुमच्याकडे नाही बैलगाडी शर्यत, पण तुम्ही लाईव्ह बघत असताय.
मी रोज बैलगाडीचे लाईव्ह रोज संध्याकाळी एक अर्धा तास पाहत असतो.
हा, आपलं व्हिडिओ बघता का?
तुमचं तर पहिलं बघतो मी सगळ्यात.
हा.
आवर्जून निसर्गाची नाळ मी रोज बघूनच झोपत असतो.
<laughs> म्हणजे एकतर व्हिडिओ बघायचा आणि झोपायचं.
हा हा, एक नाही चार बघतो रोज.
आणि आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुमच्याकडे हे नाही, पण तुम्ही भावी आयुष्यात घेताल का बैल एखादा आता?
1001% घेतो.
बैल विष्णू निकंबे नावानं गाडी महापौर पळल.
हो हो हो.
हा, काय नक्की आनंद काय मिळतो यातनं बैलगाडीतनं?
हो, जरूर. काय ना, आपलं एक समाधान वाटतं नंदीला सांभाळल्यामुळं आणि त्यामुळं ओळखी होतात, त्यामुळे वेळ जातो.
हा. हा. हा, एक वेगळाच आनंद आहे.
एक प्रकारचा वेगळाच आनंद भेटतो.
आता बैल बघताय तुम्ही, तुम्हाला कुठला बैल आवडतो जास्त?
हा एक नंबरचा बैल म्हणजे बकासूर, बलमा आणि सर्जा आणि मथुर आणि एक पिस्टल आणि ते ड्रायव्हर जीवन ड्रायव्हरचा सुंदर, असं अनेक.
हा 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 सुंदर. हा हा. बघा, म्हणजे बैलगाडी तुम्हाला शर्यत माहित नाही, बैलगाडी क्षेत्रातलं कोण ओळखीत नाही, पण युट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला ही सगळी बैल हा सुंदर असेल, भारत असेल, हा अशी नामवंत बैल सगळी म्हणजे आवडतात तुम्हाला.
हा हा, खूप खूप माहिती आहेत बैल मला. भारत हा 100%.
आणि बैल म्हणजे तुम्हाला बैल जोड शर्यतीचे बी आवडतात किंवा अवताची खिल्लार बैल
ते मांग काय मांगडे तात्याचा बी सुंदर चांगला पळतो.
मागणी तात्या, हा तो पण बैल आवडतो.
तो भारत बी, महिब्या बी, हा मथुर बी, सर्जा, बलमा, ह्याचे बैल मला खूप बघतो मी त्यांचं रोज चॅनल.
हम्म. हा अशी भरपूर आहेत. हा हा. बघा की आता एकतर तुम्ही राजकारणात बी किती वर्षापासून आता तुम्ही कुस्ती नंतर राजकारणात पडला किंवा काय?
आता 20 ते 25 वर्ष त्याला राजकारणात आहे.
हा.
हं.
आणि बाकी आपला व्यवसाय वगैरे काय?
काय नाही, शेतीच आहे माझा मी.
शेती, बागायत शेती.
हा, हो हो हो.
एक आनंद वाटला की आज एवढ्या लांबून आपण इथं आलो. आणि एक बघा, ह्यांच्याकडे बैल नाही, आपण मुलाखती अनेक घेतो की ज्याच्या दाराला बैल आहे त्याच्या मुलाखती घ्यायला जातो, पण एक माणूस बैलगाडी क्षेत्रावरती प्रेम करणारा आज बैलगाडी शर्यत कुठं पोचली, आज सोलापूर ठिकाणी असून सुद्धा साहेब किंवा पैलवान एक रक्त तर मातीतलंच आहे, बैलगाडी शर्यत काय आणि कुस्ती काय, मातीतलं खेळ, आणि या मातीतलं खेळ कुठपर्यंत टिकतोय हे आपल्याला महापौर विष्णू निकंबे यांच्या माध्यमातून आज बघायला मिळालं. चॅनेलचं आता मी म्हणत नाही की माझ्या चॅनेलचं मोठं, पण तुम्ही फोन करता मला आदरानं, काय काय वाटतं तुम्हाला की?
तुमची मुलाखत चांगली घेता तुम्ही, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोचता. गरिबाचा बैल राहू द्या, श्रीमंताचा बैल राहू द्या, तुम्ही प्रवास करून त्यांच्या बैल उजेडात आणता. मग तो तुम्ही तुमचं कौतुक करील तेवढं कमी आहे.
आज आम्ही तुमच्याकडे बैल नाही तरी आलो की बाबा विष्णू
मला खूप आनंद वाटला तुमचा फोन आल्याबद्दल.
आज बघा आम्ही ओळखत नाही तुम्हाला, तुम्ही कोण आहे, तुम्ही मला ओळखताय पण मी तुम्हाला ओळखत नाही.
हा, होय.
आम्ही आज तुमच्या फोनवर आणि शब्दावर इथं आलो.
मला हे जर युट्यूब चॅनलवाल्यांचं आवडतंय की बैल नसताना सुद्धा माझ्या घरी आलात तुम्ही, त्याबद्दल तुमचं निसर्ग चॅनल चे मालक अमोल
मोठ
मोठे यांना मी मनापासून विष्णू निकंबे परिवारातर्फे शुभेच्छा देतो.
नक्कीच धन्यवाद दादा. खरोखर जसा माणूस फोनवरती बोलत होता तसाच आपला मातीतला रांगडा माणूस आहे. तुम्हाला भेटून खरोखर मला पण अभिमान वाटला. सर्वात महत्वाचं, त्यांना आले आपल्याला शाल श्रीफळ आतिथ्य केलं, हार घातला. खरोखर मी त्यांचं धन्यवाद दिल तेवढं कमी. इकडं बघा, एक बौद्धांवरती प्रेम करणारा माणूस आहे. मूर्ती तुम्ही बघू शकता या साईडला, बौद्धांची मूर्ती आहे, एवढी सुंदर मूर्ती. पलीकडे बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे. तर एक यांच्यावरती प्रेम करणारा माणूस, खरोखर मी यांना सलाम करतो. आणि आपलं असंच काम बैलगाडी क्षेत्रात नक्की या तुम्ही, आम्ही तुमचं नाव आवर्जून घेऊ.
100%.
जय जवान, जय किसान.